जय शिवराय मित्रांनो. आपला हा पेरलेला कांदा आहे आणि याची आत्ता बरेच शेतकरी या म्हणजे कांद्याचं रोप टाकलेलं होतं ना, त्याच्या म्हणजे त्याबरोबरच पेरलेला होता आणि त्याची आता शेतकरी लागवड करत आहेत आणि आपला कांदा खाद्य वगैरे निंदून टुपून क्लिअर कोट झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पेरलेला कांदा इतका सुपर ग्रोथ करत आहे. म्हणजे आता जी लागवड चालू आहे ना त्याच्याबरोबरच पेरलेला होता आणि खूप छान असे रिझल्ट आपल्याला या शेतात मिळालेले आहेत. म्हणून मी सांगतोय की आता ह्या वर्षी कांद्याची पाणी चांगलं असल्यामुळे नाशिक जिल्ह्यात इतकी लागवड जबरदस्त झालेली आहे की आजही मजूर मिळणे कठीण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांपेक्षा मजूरच समाधानी झालेला आहे, कारण त्यांना रोजभागही चांगला मिळतो आहे आणि शेतकऱ्याचे खिशातून एक्स्ट्रा पैसे जात आहेत. त्यामुळे मी जो पर्याय निवडलेला आहे मित्रांनो, तुम्ही याच्यावर विचार करा आणि चांगला निर्णय घ्या. तर सर्वात बेस्ट म्हणजे उदाहरण पेरलेल्या कांद्याचं म्हणजे माझंच आहे. तर हे शेत पाहू शकता तुम्ही, जे शेतकरी आता कांद्याची लागवड करत आहेत त्याचबरोबर हे कांद्याचं रोप होतं. एवढा तेवढा थोडाफार पातळ होतोच किंवा दाट होतो, पण रिझल्ट उत्पन्न जेव्हा मिळतं ना तेव्हा छान असे रिझल्ट येतात आणि जे आपण प्रामाणिक कष्ट केलेले असतात त्याला फळ मिळतं. तर मित्रांनो, तुम्हीही कांदा पेरायला हे करा. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, जर तुम्ही शेतकरी असाल तर आता कांद्यामागे न लागता जर तुम्हाला फुगटी रोप मिळत असेल तर यातून पुढे या म्हणजे जानेवारी एंडिंगनंतर कांदा लावू नका, कारण ॲव्हरेजली उत्पन्न मिळणार नाही. जर कधी बाय चान्स भगवान असं करायला नको, जर मे महिन्यात जर पाणी सुरू झालाच तर शेतकऱ्यांच्या अवकळ्या पाहण्यासाठी कोणी राहणार नाही. त्याच्यामुळे आहे ना मित्रांनो, कांदाऐवजी आता दुसऱ्या आपलं जर कांदा लागलेलं असेल तेवढं कांदा राहू द्या, मर्यादित राहू द्या आणि त्याच्यानंतर दुसऱ्या पिकाकडे वळा. हीच माझी सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे. तर मित्रांनो, हा पेरलेला कांदा कसा वाटतोय कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भावाला सपोर्ट करा. धन्यवाद.